श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 59वे, दुधी नदी व अंजनी माता. या दुधी नदीचे पाणी साधारण दुधासारखे पांढरे दिसते. ही नदी ओलांडून आमची स्वारी परतीरावर आली. या दुधी नदीचा संगम नर्मदेला झाला असून या दुधी नदीची कथा अतिदिव्य आहे. आता आपण ती दिव्य कथा पाहू. ही दुधी नदी हनुमंताच्या आईच्या अर्थात अंजनी मातेच्या दिव्य स्तनातून उत्पन्न झाली आहे. ज्यावेळी श्रीराम प्रभू रावणाचा वध करून लंकेवर विजय मिळवून आपल्या दिव्य पुष्पक विमानात बसून अयोध्येला परत चालले असता रस्त्यात त्यांना किष्किंधा नावाचा पर्वत लागला. श्रीराम प्रभूंच्या विमानात हनुमानजी होतेच. किष्किंधा पर्वताकडे पाहून हनुमानजी श्रीराम प्रभूंना म्हणाले, हे प्रभो, येथून जवळच अंजना पर्वत असून माझी आई त्या पर्वतावर राहत असते. आपली आज्ञा असेल तर मी त्वरित आईचे दर्शन करून येतो. तेव्हा श्रीराम प्रभू हनुमंताला म्हणाले, हनुमंता, मोठा स्वार्थी आहेस. तू एकटाच आईचे दर्शन करावयास जाणार आणि आईच्या दर्शनाचा एकटाच लाभ घेणार काय? आम्ही सर्वच जण अंजनी मातेच्या दर्शनास येणार आहोत. श्रीराम प्रभूंचे हे आपल्या आईच्या प्रती असलेले प्रेम पाहून हनुमंताचे डोळे प्रेमाश्रूंनी भरून आले. श्रीराम प्रभूंचा संकेत होताच ते दिव्य पुष्पक विमान अंजना पर्वतावर उतरले. श्रीराम प्रभूंचे ते दिव्य पुष्पक विमान खाली उतरताच त्या पर्वतावरच्या सर्व वानरांनी बुबुक्कार करून श्रीराम प्रभूंचे दिव्य स्वागत केले. आपल्या दिव्य चिरंजीवाकडे आणि श्रीराम प्रभूंच्याकडे पाहून अंजना मातेला प्रेमाचे भरते आले. हनुमंताने आईला पाहताच साष्टांग नमस्कार घातला. अंजनी मातेने आपल्या प्रिय पुत्राला अत्यंत प्रेमाने मांडीवर घेतले आणि आपल्या लाडक्या त्या पुत्राचे चुंबन घेतले. नंतर श्रीराम जानकीने लक्ष्मणासह अंजनी मातेला नमस्कार केला. तेव्हा अंजनी मातेने हनुमंताला विचारले, बाळ, हे कोण आहे? आईचा हा प्रश्न ऐकून हनुमंताच्या स्वारीने स्मितहास्य केले आणि म्हणाले, आई, हे माझे प्राणप्रिय स्वामीनाथ असून दशरथ राजाचे सर्वात मोठे चिरंजीव आहेत आणि ही देवी त्यांची धर्मपत्नी आहे. असे सांगून नंतर लक्ष्मणाकडे बोट करून हनुमंत म्हणाले, हे श्रीराम प्रभूंचे बंधू आहेत. असे सांगून हनुमंताची स्वारी पुढे म्हणाली, वडिलांच्या आज्ञेनुसार श्रीराम प्रभू 14 वर्ष वनामध्ये राहिले. वनात राहत असताना श्रीरामाच्या धर्मपत्नीला दुष्ट रावणाने पळवून नेले. तेव्हा या श्रीराम प्रभूंनी सुग्रीवाशी मैत्री केली.
सुग्रीवाने पृथ्वीवरच्या सर्व वानरांना एकत्रित केले. नंतर नल नील यांच्या साहाय्याने महासागरावर पूल बांधला. या पुलावरून सर्व वानरसेनेसह श्रीराम प्रभू लंकेत पोहोचले. तेथे राक्षसांचे आणि वानरसैन्यांचे जोरदार युद्ध झाले. नंतर राम रावण युद्ध झाले आणि श्रीराम प्रभूंच्याकडून त्या दुष्ट रावणाचा वध झाला. आता आम्ही सर्वजण महामाया जानकीसह अयोध्येला चाललो आहोत. मध्येच तुझ्या दर्शनासाठी आम्ही येथे आलो. ही संक्षिप्त माहिती हनुमंत आपल्या आईला तिच्या मांडीवर बसून सांगत होते. एवढी रामकथा ऐकून अंजनी मातेने आपल्या मांडीवरून हनुमंताला दोन्ही हाताने उचलले आणि दूर फेकले. नंतर अंजनी माता क्रोधाने डोळे लाल करून हनुमंताला म्हणाली, तू अंजनीचा मुलगा आहे असे म्हणवून घेण्यास बिलकुल योग्य नाहीस. तू माझ्या दुधाचा अपमान केला आहेस. अरे मूर्खा, एवढ्याशा लहानशा गोष्टीसाठी तू आपल्या स्वामीला किती महान कष्ट दिले आहेस. तू माझे शक्तिशाली दूध प्याला आहेस. कसपटासमान असलेल्या रावणाला मारण्यासाठी श्रीराम प्रभूंना तू असताना किती कष्ट घ्यावे लागले. अरे, तू मनात आणले असतेस तर लंकेसहित रावणाला उचलून रामाच्या चरणी घातले असतेस. तू माझ्या दिव्य दुधाला कलंक लावला आहेस. अंजनी मातेचे हे संभाषण ऐकून लक्ष्मणाला खूप हसू आले आणि लक्ष्मण मनातल्या मनात विचार करू लागले की या म्हाताऱ्या माकडीनीला आपल्या दुधाचा केवढा अभिमान आहे. हिच्या दुधामध्ये अशी कोणती विशेषता आहे? लक्ष्मणाच्या मनातले विचार लक्ष्मणाच्या हसण्यावरून अंजनी मातेने लक्ष्मणाचा भाव बरोबर जाणला आणि अंजनी म्हणाली, या छोट्या राजकुमाराला माझ्या दुधाच्या शक्तीवर विश्वास दिसत नाही. आता माझ्या दुधाचा प्रभाव पहा. असे म्हणून अंजनी मातेने आपल्या स्तनातून दिव्य दुधाची धार सोडली. तर काय आश्चर्य, त्या दुधाच्या धारेने मोठे रूप धारण केले आणि अनेक मोठमोठ्या पर्वतांना फोडत नर्मदा मैयाला येऊन मिळाली. याला दुधी संगम म्हणतात. अंजनी मातेच्या दुधाचा प्रताप पाहून प्रतापशाली श्रीराम म्हणाले, हे अंजनी माता, तुझ्या दुधाचा महान प्रताप आहे. हनुमंताने तुझे दूध प्यायले आहे. हनुमानजी सर्व काही करण्यास समर्थ आहे. लंकेसहित रावणाला समुद्रात फेकण्याची शक्ती हनुमंताजवळ आहे. परंतु हे माता, तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही झाले असते तर मला कोणी विचारले नसते. मग आता सांग, रामायण कसे घडले असते? या निमित्ताने मला दिव्यलीला खेळता आली. माझ्या दिव्यलीलांचा आदर्श सर्व संसाराला उपयोगी पडेल. रामलीला जगताला निदर्शनास आणून देण्यासाठी हनुमंताने तसे साहस केले नाही. मीच त्याला तसे करण्यापासून परावृत्त केले होते. तरी हे अंजनी माता, तू आपल्या दिव्य पराक्रमी पुत्रावर रुष्ट होऊ नकोस. त्याच्यावर तू प्रेम कर आणि पूर्ववत त्याला आपल्या मांडीवर घे. श्रीराम प्रभूंचे हे दिव्य भाषण ऐकून अत्यंत प्रेमाने अंजनी मातेने हनुमंताला आपल्या मांडीवर बसवले. यानुसार ही दुधी नदीची दिव्य कथा आहे. आमच्या स्वारीने त्या दिव्य नदीचे दुग्धामृत प्राशन केले आणि नव्या जोमाने पुढच्या प्रवासास सुरुवात केली. खैरा घाट, सांडिया घाट, कुब्जा संगम इत्यादी विविध घाटांना भेट देत देत आमची स्वारी वानर भालू अर्थात बांद्राभान जंगलाला भेट देत होशंगाबादला येऊन पोहोचली. एकेकाळी या नगराचे नाव नर्मदापूर असे होते. येथे नर्मदेवर अनेक सुंदर घाट असून नर्मदा मैयाचे पात्र फार विशाल आहे. जानकी सेटानी या नावाचा घाट फार उत्तम आहे. घाटाजवळ अनेक धर्मशाळा असून विविध देवतांची मंदिरे आहेत. मारुती मंदिर, नर्मदा मंदिर, शिवजी मंदिर, त्याचप्रमाणे शनी मंदिर तथा जगन्नाथाचे मंदिर आहे. अनेक साधू संतांचे मठ असून सत्संग भवन म्हणून एक मोठी इमारत आहे. कोरी घाटावर भगवान श्रीधर स्वामी महाराजांनी चातुर्मास केला होता. ज्या ठिकाणी या महापुरुषाने चातुर्मास केला त्या ठिकाणी या स्वामींच्या दिव्य चरणपादुका असून त्यांची शिष्यमंडळी स्वामींची उपासना उत्तम करतात. आमच्या स्वारीने त्या रात्री याच मठात मुक्काम केला. या श्रीधर स्वामींनी आपल्या जीवनात अत्यंत कठोर तपश्चर्या करून आपला देह भगवंताच्या अर्थात समर्थ सद्गुरू रामदास स्वामी सज्जनगड यांच्या सेवेत झिजवला. यांचे जीवनचरित्र अतिदिव्य होते. ही स्वारी गोंदवल्यास अनेक वेळा श्रींच्या दर्शनास येऊन गेली आहे. या स्वामींची दिव्य समाधी कर्नाटकमध्ये वरदपूर या गावी आहे. या वरदपूरमध्ये स्वामींनी आपल्या उत्तरार्धामध्ये वास्तव्य बरेच दिवस केले होते. स्वामींचा महिमा संपूर्ण भारतात पसरलेला असून यांची शिष्य शाखा खूप आहे. स्वामी हे शिस्तीचे फारच कडक होते. त्याचप्रमाणे स्वामींचे अंतःकरण अत्यंत कोमल असून मातृवत होते. आमच्या वडिलांना या स्वामींचा खूप सहवास घडला होता. साधकांनी भगवान श्रीधर स्वामींचे जीवनचरित्र जरूर वाचावे. आमच्या स्वारीने त्या रात्री मुक्काम भगवान श्रीधर स्वामींच्या मठातच ठेवला. त्या रात्री एक सुंदर स्वप्न पडले. आमची स्वारी स्वप्नात कोरी घाटावरच स्नानास गेली. त्या स्वप्नात पहाटेचे 3 वाजले होते. आमची स्वारी जेव्हा घाटावर पोहोचली तेव्हा भगवान श्रीधर स्वामींची स्वारी एका लंगोटीवर नर्मदेत कमरे इतक्या पाण्यात उभे राहून बुडी मारण्याच्या तयारीत होती. मला पाहताच ते म्हणाले, अरे बाळ, तू इकडे कुठे? तेव्हा मी उत्तर दिले, नर्मदा प्रदक्षिणेत आहे. माझे हे उत्तर ऐकून स्वामींना अत्यंत आनंद झाला आणि ते म्हणाले, वा बाळ, नर्मदा प्रदक्षिणा हे महान तप आहे. तुझ्यावर समर्थ सद्गुरू गोंदवलेकर महाराजांची पूर्ण कृपा आहे. असे म्हणून स्वामींनी नर्मदेत बुडी मारली आणि पुन्हा पाण्याच्या बाहेर आले. नंतर स्वामींनी कमंडलू पाण्याने भरून घेतला आणि वर घाटावर आले आणि म्हणाले, बाळ, माझ्यासमोर मांडी घालून बैस. स्वामींच्या सांगण्यानुसार त्यांना साष्टांग नमस्कार घालून आमची स्वारी त्यांच्यासमोर मांडी घालून बसली. नंतर स्वामींनी नर्मदे हर असे म्हणून आपल्या कमंडलूतले नर्मदा जल माझ्या अंगावर शिंपडले आणि आमच्या स्वारीला इकडे श्रीधर मठात जाग आली. जाग आल्यावर समोर पाहतो तर काय आश्चर्य, स्वामींची स्वारी कमंडलूतले पाणी उजव्या हाताच्या तळव्यावर घेऊन हजर होती. त्या स्वारीने आपल्या हातातले ते दिव्य जल माझ्या अंगावर शिंपडले आणि ती स्वारी माझ्याकडे पाहून गालातल्या गालात हसू लागली. त्याबरोबर मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून समोर उभा राहिलो. तेवढ्यात ती दिव्य स्वारी अदृश्य झाली. यावेळी पहाटेचे 4:30 वाजले असावेत. नंतर आमची स्वारी नर्मदेवर स्नान संध्या करून आली. स्वामींच्या चरणपादुकांचे दर्शन घेऊन आमची स्वारी पुढचा मार्ग आक्रमण करू लागली. मला स्वामींचे स्वप्नातले एक वाक्य वारंवार आठवून खूप प्रसन्नता वाटत होती. ते वाक्य म्हणजे, बाळ, नर्मदा प्रदक्षिणा हे महान तप आहे. तुझ्यावर समर्थ सद्गुरू गोंदवलेकर महाराजांची पूर्ण कृपा आहे. हे स्वामींचे स्वप्नातले वाक्य आठवून त्यांच्याप्रती अजूनही प्रेमाने अंतःकरण भरून येते. खरोखरच सद्गुरूंनी सांगितलेली उपासना जर आपण मनापासून करू लागलो तर अनेक साधुसंत आपल्याला मार्गदर्शन करण्यास तसेच सद्गुरू भक्ती वाढवण्यास मदत करतात. माझ्या सद्गुरू श्रींचे एक दिव्य वाक्य आहे, ते असे की संत हे पाटाच्या पाण्यासारखे असतात. अर्थात आपल्या अध्यात्मरूपी शेतीला पाटाच्या पाण्याप्रमाणे पाणी पाजतात. माझ्या श्रींच्या प्रत्येक वाक्यामध्ये अध्यात्म अगदी तुडुंब भरलेले आहे. ज्या साधकाची जेवढी तयारी असेल त्याला संतांच्या वाक्याचा तेवढाच अर्थ कळतो. संतांची वाक्ये ही अत्यंत सामर्थ्यवान असतात.
त्या वाक्यांचा अर्थ सद्गुरू भक्तांनाच अगदी बरोबर आकलन होतं. आमची स्वारी प्राणप्रिय श्रींच्या कृपेने नर्मदा किनाऱ्याने अति आनंदाने मार्ग आक्रमण करीत होती. होशंगाबाद अर्थात नर्मदापूर सोडल्यानंतर 12-13 मैलावर कोकसर नावाचा घाट लागला. हा घाट अतिदिव्य आहे, कारण या घाटावर एक महान सत्पुरुषाची समाधी आहे. या सत्पुरुषाचे नाव गौरीशंकर ब्रह्मचारी महाराज असे असून हे संत धुनीवाले दादा यांचे गुरु आहेत. धुनीवाले दादांना बहुतेक सर्वजण ओळखतात. यांची खांडव्याला दिव्य समाधी आहे. गौरीशंकर महाराजांनी नर्मदा प्रदक्षिणेचा विशेष करून प्रचार केला आहे. यांची एक मोठी साधूंची जमात होती. या जमातीत हाती घोडे होते. या जमातीत अनेक साधू महात्मा तसेच इतर सेवक मंडळी राहत असून ही जमात नेहमी नर्मदा प्रदक्षिणाच करीत असे. सर्वप्रथम स्वामी कमल किशोरजी या साधूंनी प्रदक्षिणा करणाऱ्या जमातीची स्थापना केली. यांनी अर्थात या जमातीने नर्मदेच्या 3 प्रदक्षिणा केल्या. या जमातीत गौरीशंकर महाराज भंडारी म्हणून सेवा करीत होते. त्याचप्रमाणे त्यांची शिष्यमंडळी विविध प्रकारची सेवा करीत असत. काही काळानंतर स्वामी कमल किशोरजी मंडलेश्वरच्या जवळ नर्मदा काठी मरकटी संगमावर आश्रम बांधून राहू लागले. येथे काही दिवस राहून हे स्वामी ओंकारेश्वराच्या जवळ नर्मदेच्या उत्तर तटावर 24 अवतार या स्थानावर आश्रम बांधून राहू लागले. सन 1912 साली या महापुरुषाने या दिव्यस्थानावर आपला देह सोडला. यांनी आपल्या जमातीसह नर्मदेच्या 3 प्रदक्षिणेनंतर आपल्या जमातीचा कारभार गौरीशंकर महाराजांना सोपवला. हे गौरीशंकर आपल्या नावाप्रमाणे मोठे तपस्वी असून तेजस्वी होते. यांनी आपल्या जमातीला उत्तम शिक्षण देऊन बाळसेदार केले होते. यांच्या जमातीत शेकडो साधू महात्मा राहत असून हाती, घोडे, उंट, बैलगाड्या या जमातीचा राजेशाही थाट होता. गौरीशंकर महाराजांनी नर्मदेकाठी गायत्री पुरस्चरणे केली होती. यांनी जन्मभर नर्मदा मैयाची प्रदक्षिणा रूपाने सेवा केली. या महापुरुषाने नर्मदा काठी परिक्रमावासींच्यासाठी अन्नक्षेत्रे उघडली आहेत. यांच्याजवळ अनेक सिद्धी वास करीत होत्या. या दिव्य महापुरुषाला चिरंजीव अश्वत्थामाचे दर्शन झाले होते. या महापुरुषाचे संवत 1944 माघ शुद्ध नवमीला कोकसर घाटावर समाधी घेतली.
अहो मंडळी, नर्मदा किनारा महापुरुषांना अत्यंत प्रिय आहे. अनेक संतांनी या नर्मदेच्या कुशीत जलसमाध्या घेतल्या आहेत. या गौरीशंकर महाराजांची नर्मदेवर महान श्रद्धा होती. म्हणूनच या नर्मदा माऊलीने या महापुरुषाला आपल्या या कोकसर घाटावर कायमचे ठेवून घेतले. हे महापुरुष समाधी रूपाने अजूनही अनेक दिव्यलीला खेळत आहेत. अनेक भाविकांना तसे अनुभव आलेले आहेत. आमच्या स्वारीने गौरीशंकर महाराजांच्या समाधीला भावपूर्ण साष्टांग नमस्कार घातला आणि आमची स्वारी पुढे मार्गस्थ झाली. कुलेरा घाट, नानपा घाटला भेटून आमची स्वारी हत्याहरण नदीला ओलांडून पलीकडे पोहोचली. या हत्याहरण नदीची एक दिव्य कथा आहे, ती अशी. जेव्हा महाभारतात युद्धामध्ये आपल्याच बंधूंची हत्या केल्याने पांडवांची दैवी अस्त्रे शक्तिहीन झाली होती, तेव्हा पांडवांनी या हत्याहरण नदीमध्ये स्नान केले. तेव्हा त्यांची सर्व पापे नष्ट झाली. अर्थात पांडवांनी केलेल्या हत्यांचे या नदीने हरण केले, म्हणून या दिव्य नदीला हत्याहरण असे नाव प्राप्त झाले. त्यावेळी द्रौपदीला भेटण्यासाठी रुक्मिणी माता भेटण्यास आली होती, म्हणून येथे नर्मदेत असणाऱ्या कुंडाला लक्ष्मीकुंड असे नाव पडले आहे. या स्थानावर पांडवांसह कुंती मातेने निवास केला होता, म्हणून येथे जवळच कुंतीपूर नावाचे छोटे गाव आहे. त्या कुंतीपूर नावाचा अपभ्रंश होऊन कुलेरा नावाने सर्वजण ओळखतात. येथून जवळच आवली घाट आहे. या ठिकाणी वनवासात असताना पांडवांनी हस्तिनापूर नावाचे एक गाव वसवले होते. आवरी घाटाला भेट देऊन आमची स्वारी पुढे चतुर्मुख शिवाचे दर्शन घेऊन भिलाडी या घाटला श्रीराम मंदिरात आली. श्रीराम प्रभूंचे दर्शन करून पुढे अनेक विविध घाटांना भेट देत देत अर्थात गंजाल संगम, गंगसरी, छिपानेर, जालोद घाट, गोयत घाट यांना भेट देऊन आमची स्वारी हंडिया घाटावर येऊन पोहोचली. येथे रिद्धनाथाचे सुंदर शिवमंदिर आहे. येथून माझ्या प्राणप्रिय श्रींचे आवडते गाव हरदा अवघ्या 13 मैलावर आहे. याच हरदा गावात श्रींनी पट्टाभिरामाची दिव्य स्थापना केली आहे. आता आपण मंडळी नर्मदा काठी अर्थात हंडिया घाटावरूनच बसून हरदा या गावी माझ्या प्राणप्रिय श्रींनी केलेल्या दिव्यलीला पाहूया.
श्रींची स्वारी गोंदवल्याहून वारंवार इंदूर आणि हरदा या गावी येत असे. संत मंडळी लोकांचा उद्धार करण्यासाठीच पृथ्वीवर भ्रमण करीत असतात. श्रींची भक्तमंडळी मध्य प्रदेशमध्ये असंख्य असल्याने श्रींचे येणे जाणे नेहमी होत असे. श्रींची स्वारी जेव्हा नैमिषारण्यी जात असे तेव्हा तेव्हा हरदा इंदूरला भक्तांना दर्शन देऊन गोंदवलेस मुक्कामी पोहोचत असे. ही स्वारी हरद्याला श्रीभक्त सखाराम नारायण नाईक यांचेकडे मुक्कामास राहत असे. या नायकांची श्रींच्या वर अतूट श्रद्धा होती. या सखाराम पंत नायकांना सर्व काही भरपूर होते, परंतु पुत्रसंतान नसल्याने बिचारे नेहमी अस्वस्थ राहत असत. कोणाला तरी दत्तक घ्यावे असा विचार करून त्यांनी आपला मानस श्रींच्या कानावर टाकला. श्रींनी त्यांना ज्ञानोपदेश देऊन त्यांना आपल्या आत्मोद्धारासाठी श्रीरामाचे मंदिर बांधण्याची आज्ञा केली. श्रीराम प्रभूलाच आपला हितचिंतक समजावे असे श्रींनी सखाराम पंतांना सांगितले. श्रींच्या ज्ञानोपदेशाने सखाराम पंतांना खूपच मनस्वी समाधान झाले. सखाराम पंतांचे जावई काशीनाथ भैया नारोळकर हे धार्मिक प्रवृत्तीचे असून उदार मनाचे होते. यांनी श्रींच्या आदेशाचे पालन लवकरात लवकर व्हावे असे मनावर घेऊन ते आपल्या सासऱ्यांना अर्थात सखाराम पंतांना म्हणाले, दादा, आपण दोघे मिळून श्रीराम मंदिर लवकरात लवकर बांधूया. हे दोघेही श्रींचे अनन्य शिष्य होते. श्रींची वाणी म्हणजे साक्षात परब्रह्म श्रीराम प्रभूंचीच वाणी आहे असा दृढ विश्वास सखाराम पंतांचा आणि काशीनाथ भैयांचा असल्याने श्रीराम मंदिर निर्माण करण्यास वेळ लागला नाही. अहो मंडळी, श्रींचीच जर इच्छा आहे तर ते झाल्याशिवाय कसे राहील? मंदिर बांधून तयार होताच या निष्ठावान भक्तांनी ते भव्य मंदिर श्रींच्या चरणी अत्यंत आनंदाने अर्पण केले. त्या मंदिराच्या कायमच्या व्यवस्थेसाठी सखाराम पंतांनी आणि काशीनाथ भैयांनी आपल्या जमिनी देखील दान केल्या. वा, याला म्हणतात खरी भक्ती. सद्गुरूंना आपल्या स्वसहित सर्व अर्पण करणे यालाच आत्मनिवेदन भक्ती असे म्हणतात. ही आत्मनिवेदन भक्ती या सासरे जावयाला साधली होती असे म्हणण्यास काय हरकत आहे? मंदिर झाल्यापासून श्रींची स्वारी याच मंदिरात मुक्काम करू लागली. या मंदिरात श्रींनी स्वहस्ते पट्टाभी श्रीराम प्रभूंची दिव्य स्थापना केली आहे. श्रीराम प्रभूंचे ध्यान फारच सुंदर असून चित्ताला हरण करणारे आहे. साक्षात श्रींच्याच हस्ते मूर्ती स्थापन झालेल्या असल्यामुळे श्रीराम प्रभूंची मूर्ती प्रत्यक्ष सजीव बोलकी वाटते. श्रींचा ज्या दगडाला स्पर्श झाला आहे ते सर्व दगड साक्षात चैतन्ययुक्त श्रीरामच आहेत.
असे स्पर्शयुक्त पाषाण अनेक भक्तांचा उद्धार करतात. म्हणून मूर्तीची स्थापना संतांच्याच हस्ते करावी. माझ्या श्रींनी अनेक श्रीरामप्रभूंच्या स्थापना केल्या आहेत. त्या प्रत्येक मूर्तीत श्रींनी आपली दिव्य शक्ती ओतली आहे. तीच दिव्य शक्ती अनेक लोकांचा उद्धार करीत आहे. हीच माझ्या प्राणप्रिय समर्थ सद्गुरू गोंदवलेकर ब्रह्मचैतन्य महाराजांची दिव्यलीला आहे. श्रीराम. हरि ओम तत्सत.